मी आता जालन्यावरून निघालोय पनवेलला चाललोय इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली गट आजची ताजी घटना आहे बघा लाईव्ह घटना ही हे खेळ आहे बघा हे समृद्धी हवे एक तास झाले पोलिसवाल्यांना फोन करतोय समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर बंद झालेत पोलिसची ची मदत अजिबात होत नाही या रोडवरती इथून मागं पण दोन वेळा आता पण फॅमिली सोबत आहे हे बघा पूर्ण रस्ता जाम झाला हे बघा पोलीस होतो पोलिस आहे हे खेळ दाखव दाखवले पूर्ण घे हे भाऊ इथून नागवड सोबत अशा घटना दोन वेळा झाल्यास तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला अजिबात पोलिसांची मदत होत नाही मी आता जालनावरून निघाले मला चाललेलं जाय रस्त्या म्हणजे हजारो खेळ ठोकासवर चालले काय जर रस्ता बंद करून जर जोर खेळ ठोकतात पोलीस करतात काय रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय काय सुविधा आहे रोडला कशाला हा रोड बनलाय हा समृद्धी एका लोकांचा जेव्हा रोड बनलाय तेच समजत नाही व्हिडिओ व्हायरल करा हे आणि हे दाखवा या पोलिसवाल्यांना आज बाद परिस्थिती मदत होत नाही रोडला